सावकार येऊ का आतमध्ये?
या या या.
अं, तुम्ही तर मला ओळखलंच असेल.
हा, ओळखतो ना मी तुम्हाला.
ते काय ना, मला जरा पैसे लागत होते.
हो का?
हा, मिळेल का मला कर्ज एक लाखाचं?
मिळेल ना.
हं.
आमच्याकडे सगळे पैसे मागायलाच येतात ना.
आ, त्याच कामाने आली मी.
<laughs> दुसरं काय काम घेऊन येणार तुम्ही, नाही का? <laughs> बरं, तुम्हाला चोळू का?
काय?
अहो म्हटलं तुम्हाला तंबाखू चोळू का? खाता का तुम्ही?
नाही, मी नाही खात.
नाही का?
नाही नाही.
नाही, मग चोळत होतो म्हणून म्हटलं.
नाही नाही, मी नाही खात.
नको ना?
नाही नाही.
अच्छा. हं, बोला, एक लाख रुपये पाहिजे ना तुम्हाला? हां,
हं.
देऊ ना, देऊ.
आ,
पण मग तुमच्याकडं काही ठेवायला आहे का?
माझ्याकडे गहाण ठेवायला तर काही नाही आहे, पण तुम्ही तर मला ओळखता.
नाही का? हो.
हो, समोरच राहते मी.
समोर ना?
हो, समोरच राहते मी.
अ, समोर राहतं तिकडं ना?
हो हो, समोर राहते मी.
गहाण ठेवायला काही नाही का?
काहीच नाही ना गहाण ठेवायला.
हं. मग आता कसं काय द्यायचे सांगा बरं.
हम्म, ते कसं गॅरंटीवर द्या तुम्ही. अहो, माझ्याकडे बघून द्या.
तुम्ही बघू देत नाही ना.
काय बघू देत नाही? अहो, द्या तुम्ही पैसे मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हां हां.
तुमचे पैसे मिळून जातील तुम्हाला.
हा, आता द्यायला काय हरकत नाही बरं का.
हम्म.
मागा तुम्ही बघू देत नव्हत्या ना
काय?
तुमच्या चेहऱ्याकडं, <laughs> त्यामुळं मला व- विचार आला कसं काय द्यावं.
अच्छा. <laughs> बरं, देऊ शकता तुम्ही मला पैसे, त्याच्यात काही हरकत नाही.
हो ना?
हो.
परत कधी द्याल मग?
मी देईल ना तुम्हाला.
हो ना?
हो.
कधी पण?
लवकरच देईल.
हो ना?
हां, पैसे.
पैसे द्याल का?
हां, तुम्हाला काय वाटलं?
नाही, मला वाटलं काय दुसरं द्याल का बस.
नाही, काहीच नाही ना माझ्याकडे ठेवायला, बोलले तसंही मी तुम्हाला.
हा, दुसरं काही देऊ नाही शकत का?
हं. नाही ना.
फक्त पैसे द्याल का?
हो, फक्त पैसे देईल. अं, बरं मग देता का आता?
हा, घेऊन जा, तसं काही नाही. हे बघा, एक लाख पाहिजे ना?
हां,
आहे एक लाख रुपये बरं का.
द्या ना मग, द्या ना.
अरे लयच गाई बा तुम्हाला. हा हा, बघून घ्या, बघून घ्या, आम्हाला बी दाखवा.
अं, बघा ना मग.
नाही नाही, <laughs> का म्हणजे काय दाखवलं तर म्हणजे थोडं.
काय दाखवायचं?
हम्म.
काय दाखवू?
अहो अ, दाखवते ना, तुम्ही घरी या.
हा ना?
हां, पण एक महिन्याने दाखवते. हां.
हो का?
हो.
अं, हप्ता घ्यायला येईल तेव्हा ना?
हां हां.
दाखवाल ना?
चालेल.
राहून तुमच्यावर.
हो, राहा ना माझ्यावर.
एक पण मग एक महिना खूप होईल हो.
या ना एक महिन्याने.
एवढा दम मारायचं म्हणजे आत्ताच लय येड लागलं हो मला, कसं तरी व्हायला लागलं.
या मग एक महिन्याने. हां.
अहो लय दम मारायला लावलं तुम्ही. आता काय भेटायला पाहिजे होतं.
अहो एक महिना थांबा ना, थांबा ना हो एक महिना.
बरं ठीक आहे, आता काढतो काढतो. ओ गेलो कामातून. मी सोडले असतील तुम्हाला पैसे.
या ना तुम्ही एक महिन्याने. ठीक आहे, जाऊ का मी?
हा ठीक आहे, या मग.
चला बाय.
बाई, हो बाई.
अहो चला, येते मी.
हो हो.
येते अहो मी.
चायला बाईने पैसे उकळले, पण एक महिना दम मारायला लावला. आता कसा दम निघेल? आता अवघड आहे, अवघड आहे. लय ताकद लावून थांबावं लागेल मला, लय रोखावं लागेल मनाला. काय दिसत होती आ. कडक आहे का चंपाबाई? चंपाबाई, हो चंपाबाई. बापरे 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 बापरे. अंगाची नुसती लई लई होऊ राहिली. असं वाटतं, असं वाटतं.
अहो अ, क सावकार तुम्ही?
हा हा, महिना झाला ना.
हा हां हां, महिना झाला का?
हो महिना झाला.
मला तर समजलंच नाही.
नाही
अ, बरं तुम्ही काय कशासाठी आले इकडे?
ते आता हप्ता घ्यायला आलो ना.
हप्ता?
हा, तुम्हाला एक लाख रुपये दिले होते ना.
एक लाख दिले होते का मला तुम्ही?
हो असं काय बोलतो तुम्ही? हा
मला तर काय आठवत नाहीये.
अहो तुमच्याकडे पाहून मी एक लाख रुपये दिले ना.
अहो, तुम्ही देता का कोणाला एक लाख रुपये असे? तुम्ही तर वस्तू ठेवतात ना.
हो.
म- मला कश काय देणार तुम्ही? कधी दिले मला तुम्ही पैसे?
अहो तुम्हाला पाहून दिले ना हो, आज काय बोलता?
ओ काय बोलताय तुम्ही? बिना काही वस्तू घाण ठेवल्याशिवाय कोणाला पैसे देणार आहेत?
अहो पण तुम्हाला दिले मी.
नाही दिले तुम्ही मला, कधी दिले पैसे?
अहो मी पाहून दिले हो तुम्हाला.
ओ नजर वर करा, इकडं तोंड आहे माझं.
असं बोलू नका. हे बघा, तुम्हाला हप्ता नाही देता येत, निदान हे थोडंसं शरीर त्याची मजा तरी द्या.
अहो काय बोलताय तुम्ही? एक तर तुम्ही मला पैसे दिले आणि कुठे तोंड उचलून घेऊन आले तुम्ही इथं. निघा बरं माझ्या घरातनं.
हो, असं काय बोलता तुम्ही? हा, म्हणजे लिखापटी केली नाही म्हणजे मग काय आम्ही मूर्ख ठरतो का? हा, कधी कधी आम्ही माणुसकी दाखवतो, चेहऱ्याकडे बघतो, मजबुरी बघतो आणि पैसे देतो, आणि तुम्ही म्हणे दिले नाही. हा, निघा. हे काय बोलणं झालं काय?
कधी दिले हो तुम्ही मला पैसे? काय खोटं सांगताय? कोणी पाहिलं तुम्हाला मला पैसे देताना? काय प्रूफ आहे तुमच्याकडे पैसे दिले तुम्ही मला?
काय प्रूफ ठेवायचा? हा, अहो मी तुमचं सौंदर्य पाहून घायाळ झालो आणि तुम्हाला न विचार करता पैसे देऊन टाकले ना हो.
अहो काय खोटं सांगताय तुम्ही?
हो, असं
बघा बघा, मी पोलिसांना फोन करेल बरं का.
असं काय करता हो, असं काय?
सांगेल की तुम्ही माझ्यासोबत जोर जबरदस्ती केली.
बापरे.
हो थांबा एक मिनिट, पोलिसांनाच फोन करते.
अ- अहो असं काय करता तुम्ही? हा, अहो नाही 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 नाही, जाऊ द्या जाऊ द्या, सोडतो मी तुम्हाला पैसे, सोडतो सोडतो.
तुम्हाला पोलिसांनाच फोन.
हम्म.
काय खोटं सांगताय? कोणी घेतले तुमच्याकडनं पैसे? मी पैसे वैसे नाही घेतले तुमच्याकडनं.
फसलो मी, पाहून फसलो तुम्हाला बरं का. डोकवायला नको होतं आणि तिथेच गडबड झाली बघा माझी.
येऊ नका इकडे तुम्ही आता घरी. जाता का आता कंप्लेंट करू मी तुमची.
बापरे.
निघा इथून. आणि याच्या पुढे जर आले इथे आणि माझ्याकडे वाईट नजरेने बघितलं तर तुम्ही विचार करून घ्या तुमचा.
हो हो,
इथं पुढच्या वेळेस पोलीस येतील तुम्हाला घ्यायला. तसं मी फोन केला होता पोलिसांना की हा माणूस माझ्यावर वाईट डोळा ठेवतो आणि खोटे मोठे आरोप लावतो.
अरे बापरे.
कधी दिले हो तुम्ही मला पैसे? काय प्रूफ आहे तुमच्याकडे?
नाही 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 दिले. हो, झाली चूक बरं का बाई, चांगला चुना लावला आम्हाला.
नाही.
आम्ही आमची चूक, <laughs> आम्ही पाहत बसलो ना.
जा निघा इथून.
घ्या झाकून घ्या, चांगलं झाका आणि पैसे पाहिजे तेव्हा उघडा.
जाता का जाता का? गेला बाई. याला काय वाटलं मी काय याला कर्ज परत देणार होती का व्याज देणार होती? मी तर आपला असंच पैसे घेतले आणि मोहात पाडलं त्याला, काढलं त्याला येड्यात. असे तर किती सावकार मोजले मी, असे तर किती सावकार येड्यात काढले मी. हा काय माकड तोंडे. हा चला बाई, आता दुसऱ्या सावकाराकडे जावं लागेल. पैसे संपले माझे. साडी थोडी नीट करून घेते. चला येऊ का सावकार?
अरे कोण?
अहो मी तुमच्या मागच्या गल्लीत राहते ती.
हां बोला.
अहो मला थोडे ना पैसे लागत होते, मिळतील का मला पैसे?